तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमधून अत्यंत महत्त्वाचा विषय मी तुमच्यासाठी आणलेला आहे आणि शेतकऱ्यांचा फायद्यासाठी हा विषय आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की सातबाऱ्यामध्ये क्षेत्र वेगळं आहे आणि नकाशामध्ये क्षेत्र वेगळं आहे, या दोन्हीमध्ये फरक आहे. तर भूमी अभिलेखवाले कशाच्या आधारे आपली मोजणी करणार? तर मित्रांनो, माझ्या अभ्यासानुसार महाराष्ट्रामध्ये 10 ते 15% शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम आहे. मला कमेंटमध्ये आणि माझ्या व्हॉट्सअपच्या DMमध्ये पूर्ण कमीत कमी 40 ते 50 लोकांनी मला हा प्रश्न विचारला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा, कारण की ह्या व्हिडिओमध्येच ह्या प्रश्नाचे उत्तर आणि सोल्युशन आहे. ते म्हणजेच तुम्हाला एक उदाहरण देऊन समजवतो. समजा तुमच्या सातबाऱ्यामध्ये 40 गुंठे क्षेत्र आहे, म्हणजे 1 एकर क्षेत्र आहे आणि नकाशामध्ये 30 गुंठे क्षेत्र आहे आणि तुम्ही जमीन मोजणीला अर्ज केला तर जमीन मोजणीवाले येणार, म्हणजे भूमी अभिलेखवाले येणार, ते तुमचा टिप्पण नकाशाने gat nakasha काढणार आणि त्यांच्या आधारे तुम्हाला काय 30 गुंठे तुमची मोजून देणार. मग तुमच्या काय होणार, शेतकऱ्यामध्ये आणि जे भूमी अभिलेखचे अधिकार आहेत त्यांच्यामध्ये वादावाद निर्माण होणार आणि ज्यामुळे काय होणार, पुढे शेतकऱ्यांचा तोटा होणार. कारण की तुमचे 10 गुंठे हे कमी भरलेले आहेत. हे कशामुळे मित्रांनो, कारण की जेव्हा एकत्रीकरण योजना आली तेव्हा आपले गट नंबर पडलेत आणि गट नकाशे तयार झालेत. तर मित्रांनो, याचं सोल्युशन हे आहे की तुमचे जे गट नंबरचे जुने सर्वे नंबर नकाशे आहे ते तुम्हाला प्रथमतः तपासावं लागेल. ते तुम्हाला कुठे मिळणार, हे तुम्हाला मित्रांनो भूमी अभिलेख कार्यालयात मिळणार. तुम्ही तुमच्या एकत्रीकरण योजनाच्या अगोदर म्हणजे 9/3 व 9/4 काढा, म्हणजेच फाळणी बारा काढा, ह्याच्यावरून तुम्हाला तुमचे जुने सर्वे नंबर मिळून जाईल. आणि एक प्रायव्हेट किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही सर्वेअर असेल त्याच्याकडून तुम्ही टिप्पण नकाशा सोडवून घ्या आणि तुमच्या सर्वे नंबरचा पूर्ण एरिया काढा. त्याच्यानुसार काय नंतर काय झाले, जमिनीचे असंख्य तुकडे पडलेत आणि आपल्या सर्वे नंबरचे वेगवेगळे हिस्से झालेत, म्हणजे फाळणी झाली. मग त्यानंतर तुम्ही काय करा, पूर्ण जे हिस्से पडले आहेत, ते फाळणी पडले आहेत, ते पण तुम्ही फाळणी नकाशा ते पण तुम्ही सोडवून घ्या आणि प्रत्येकाचा गट नंबर तुम्ही मोजून घ्या. आणि या सर्वे नंबरचा नकाशा म्हणजे टिप्पण नकाशा आणि फाळणी नकाशा आधारे तुम्ही पूर्ण तुमचा जे जुना सर्वे नंबर होता ते पूर्ण तुम्ही मोजून घ्या. त्याच्यावरून तुम्हाला कळून जाईल की gat nakasha चुकीचा आहे की तुमचा सातबारा चुकीचा आहे की मोजणीवाले चुकीची मोजणी करतात का जे पहिले नकाशे होते ते चुकीचे आहेत. ह्याच्यावरून तुम्हाला पूर्ण सोल्युशन मिळून जाईल. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला आणि काय सल्ला हवा असेल तुम्ही मला व्हॉट्सअपच्या थ्रू मला विचारू शकता. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त तुमच्या शेतकऱ्या बांधवापर्यंत पोहोचवा, कारण की हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आणि त्या मी ह्या व्हिडिओच्या आधारे सरकारला विनंती करतो की कारण की नकाशा दुरुस्ती करणे एवढं पण सोपं नाही आहे, याला पण वेळ पण लागतो आणि खूप पैसा पण लागतो मित्रांनो. आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त माणसापर्यंत पोहोचवा आणि सरकारपर्यंत पोहोचवा मित्रांनो, कारण की हे जर सरकारने आपल्याला नकाशा दुरुस्ती करून दिले तर शेतकऱ्यांचा फायदा आहे मित्रांनो, कारण की हे काय शेतकऱ्यांची चुकी नाही, ही चूक आहे, ही सरकारी म्हणजे भूमी अभिलेख अधिकारी आहे त्यांची चूक आहे. त्यांनी बनवताना नकाशा आपल्याला चुकीचा बनवून दिलेला आहे, त्यामुळे हे जे त्रास आहे ते शेतकऱ्यांना होत आहे मित्रांनो. तुम्ही काय करा, पर्यायामध्ये तुम्हाला एकच आहे, जुने सर्वे नंबर नकाशा काढा, फाळणी नकाशा काढा आणि ते नकाशा तपासून बघा, त्यांचे क्षेत्र काढा आणि मग मोजणी करून घ्या. हे तुम्हाला एक खाजगी सर्वेवर पण तुम्हाला करून देऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, असेच मी नवीन नवीन व्हिडिओ जमीन मोजणीवर करत असतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि जर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.